नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण जे शिल्लक पीस आहे, ज्याचे तुकडे आपण ब्लाऊज शिवून राहतात, त्यापासून वॉल हँगिंग तयार करणार आहोत. जे आपले वस्तू आहेत ते त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी खूप छान असं वॉल हँगिंग आज आपण इथे तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे जे चौकोनी तुकडे घेतलेले आहेत ते पहिल्या तुकड्याचे माप 37 इंच आहे. दोन्हीकडे 37 उंची रुंदी 37 इंच घ्यायची. त्यानंतर त्याच्यानंतरचे आपण कमी जास्त असे करून तुकडे घ्यायचे. याची उंची 27 इंच घेतलेली आहे व दुसऱ्या चौकोनाची 32 इंच घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी 4 तुकडे येथे चौकोनी कट करून तयार केलेले आहेत. आणि जर आपल्याकडे असे चौकोनी तुकडे नसतील तर आपण जे छोटे तुकडे आहेत त्याला असे जॉईंट करून शिवून घेऊ शकतो. खूपच छान असं वॉल हँगिंग तयार केलेले आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. त्यानंतर जे आपण चौकोनी तुकडे केले आहेत अशा पद्धतीने दुमडून त्रिकोण तयार करायचा व वरची जी बंद साईड आहे तिथे आपण टीप मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपण जे 4 तुकडे घेतलेले आहेत त्याचे आपण वरच्या साईडने त्रिकोण करून शिवून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण येथे प्रत्येक तुकडा त्रिकोण तयार करून त्याच्यावरती जी बंद साईड आहे त्याच्यावरती टीप मारून घ्यायची. ज्या आपल्या छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या इकडे तिकडे पडत असतात, त्या आपण याच्यामध्ये ठेवू शकतो आणि दिसायलाही खूप छान दिसते घरामध्ये. अशा पद्धतीचे वॉल हँगिंग घरी नक्की ट्राय करा. वरच्या साईडला आपण जी बंद साईड आहे तिथे आपण टीप मारून घ्यायची. सुलट्या साईडनेच आपण वरती अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची. खूपच सोपी पद्धत आहे आणि खूप पटकन होणारे हे वॉल हँगिंग आहे. अशा पद्धतीने मी 4 त्रिकोण तयार केलेले आहेत व त्याच्यावरती आपण एकावरती एक अशा पद्धतीने अंतर सोडून हे 4 त्रिकोण ठेवायचे. सर्वात मोठा जो आहे तो आधी ठेवायचा. त्यानंतर मध्यभागी आपण याला टीप मारून घ्यायची व कडेने सुद्धा याच्या टीप मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपण याला तिन्ही साईडने टीप मारून घेतलेली आहे व नंतर आपल्याला जो आकार तयार करायचा आहे तो पहिल्यांदा कागदावर तयार करून त्याच्यावरती आपण कापडावरती ठेवून तशा पद्धतीने त्याला आकार देऊन घ्यायचा.
अशा पद्धतीने इथे मी आकार दिलेला आहे व जे उरलेलं कापड आहे ते आपण कट करून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत आणि खूप छान असे वेगवेगळ्या आपल्याकडे जे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिलेले आहे किंवा घरातील कोणतेही जुने कापड जे आपण यूज करत नाही त्यापासून अशा पद्धतीने आपण वॉल हँगिंग तयार करू शकतो. पिसाचेच उरलेले जे कापड आहे त्यापासून मी येथे 2-2 इंचाच्या पट्ट्या काढत आहे, ज्याचा उपयोग आपण कडेला गोट म्हणून शिवून घेणार आहे. म्हणजे ते कडेचे धागे आहेत ते निघणार नाहीत आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान दिसेल. अशा पद्धतीने मी येथे क्रॉस पट्ट्या कट करून त्या एकमेकांना जॉईन करून त्याला आपण जे शिवून घेतलेले आहेत त्रिकोण त्याच्या कडेने आपण अशा पद्धतीने शिवून घेणार आहोत. हे पहा, येथे गोट मारून घ्यायचा आहे कडेला. खूप सुंदर असे हे वॉल हँगिंग तयार होते. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जे कडेला कापड आहे ते आपण कट करून पुन्हा दुमडून अशा पद्धतीने आपण इथे हे जे गोट मारलेला आहे तो शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर वरती आपल्याला अडकवण्यासाठी बंद शिवून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने खूप पटकन असे हे वॉल हँगिंग होते. त्याच्यामध्ये आपण पेन किंवा आपले क्लिप, खूप छोट्या छोट्या वस्तू ज्या इकडे तिकडे पडत असतात त्या आपण याच्यामध्ये टाकू शकतो आणि अडकवून ठेवू शकतो. खूपच सुंदर असे हे वॉल हँगिंग तयार केलेले आहे. येथे मी खाली त्याला लेससुद्धा लावलेली आहे. तुम्हाला हे वॉल हँगिंग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये वस्तू ठेवू शकतो. धन्यवाद.